काल अ, सर्वप्रथम तर तुमच्या सर्वांच्या पत्रकाराच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी अ, आम्ही सर्व हिंगोली जिल्ह्यातील ओबीसी समाज बांधव बीड येथे झालेल्या हत्येचा जाहीर निषेध करतो आणि या हत्येच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे ही आमची सगळ्यांची मागणी आहे. परंतु काल जी परभणीमध्ये जे अ, मोर्चा करण्यात आला की स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून आणि त्यांच्या आरोपीला अ, कडक शिक्षा मिळावा म्हणून लोक भावनिक होऊन त्या ठिकाणी मोर्चामध्ये आले. मोर्चामध्ये भावनिक होऊन आल्याच्या नंतर तुम्ही मागणी करा की बाबा आरोपींना शिक्षा द्या, फाशी द्या, काय मागणी करायची ती करा, आम्ही सगळे सोबत आहेत. परंतु त्या मागून तुम्ही आमच्या ओबीसीचे नेते, महाराष्ट्राचे कॅबिनेट मिनिस्टर धनंजय मुंडे साहेबांना हे मनोज जरांगे डायरेक्ट म्हणतात की हे हरामखोर मुंड्या, मी तुझ्या घरात येऊन तुला मारतो. अरे ही कुठली भाषा आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालणारा हा देश आहे. या देशामध्ये संविधान आहे आणि एका कॅबिनेट मिनिस्टरला जर एखादा व्यक्ती अशा शिव्या देत असेल तर त्याच्यावर महाराष्ट्र शासनाने गुन्हा दाखल करायलाच पाहिजे.